असं लाल चुटूक आणि वर्षभर टिकणारं आंब्याचं लोणचं बनवायचं असेल तर मग ही Recipe तुमच्यासाठी. या पद्धतीने जर बनवलं ना तर असंच्या असं लाल राहील आणि शेवटपर्यंत टिकेल ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते. कसं बनवायचं ते तुम्हाला सांगते, Video शेवटपर्यंत बघा. मी इथे जिथे ह्या लोणच्याच्या कैऱ्या मिळतात ना खास अशाच मार्केटमध्ये गेले होते, तर त्यांच्याकडनं आम्ही सहा किलो कैऱ्या घेतल्या. आई पण होती माझी बरोबर, तर सहा किलो कैऱ्या त्यांच्याकडनं घेतल्या. आता त्यांच्याकडनं कैऱ्या घेतल्यानंतर मग त्या तिथेच धुवून घेतल्या, व्यवस्थित छान धुवून मग त्या पुसून घेतल्या. आम्ही दरवर्षी सहा ते सात किलोचं लोणचं बनवतो. तर मग ह्या अशा तिथेच बघा इथे व्यवस्थित अशा धुवून मी पुसून घेतल्या. घर घरूनच टॉवेल घेऊन गेले होते तर तिथे पुसून घेतल्या आणि मग त्यांच्याकडनंच कट करून घेतल्या. आपण घरी आणल्यानंतर काय होतं, ते कोय बाजूला करतो आणि मग ते नाही का साय साईडला छोट्या छोट्या फोडी करत बसतो. तर त्याच्यापेक्षा जास्त अशा पद्धतीने कट करून घेतलं ना की लोणचं खाल्ल्याचा एक आनंद मिळतो. हे बघा, हे किती छान अशा व्यवस्थित फोडी कट करून देतात आणि मोठ्या मोठ्या आणि बाटीसकट फोडी ह्या कट केल्या जातात, त्यामुळे लोणचं खाण्याचा एक वेगळाच आनंद मिळतो. तर आम्ही अशा पद्धतीने तिकडनंच कट करून घेतल्या. मग घरी आल्यानंतर प्लॅस्टिकच्या पिशवीवरती ह्या सगळ्या फोडी काढून घेतल्या. आता मी इथे पाण्यामध्ये ह्या फोडी धुणार नाही आहे, कारण की काय आज ज्या कैऱ्या होत्या त्या धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता इथे काय करणार आहे, छान व्यवस्थित स्वच्छ कपडा घेऊन ह्या सगळ्या फोडी छान पुसून घ्यायच्या. म्हणजे काय होतं, आतमध्ये जर का काही खराब असेल तर ते सगळं निघून जातं. तशाही तिथे ज्या खराब कैऱ्या निघाल्या त्या आम्ही लगेचच बदलून घेतल्या, त्या ह्याच्यामध्ये नाही घातल्या. पण तरीसुद्धा व्यवस्थित अशा ह्या एक एक कैरी करून पुसून घ्यायची. ह्याच्यातली हे बघा, ही अशी बाट आहे ना, ती बाट काढून घ्यायची आणि त्याच्या खाली जे काळं साल असतं ना तेही काढून घ्यायचं आणि व्यवस्थित पुसून घ्यायची. इथे थोडासा वेळमोडा काम होतो, कारण की काय आपण एक एक कैरी करून पुसणार आहोत आणि इथे मी तर एकदम सहा किलो आणल्यात म्हणल्यावरती त्याला खूप वेळ लागला पुसायला, पण अशा पद्धतीने पुसून घेतल्या. हे बघा, आता ह्या पुसलेल्या कैरी जे कैरी जी आहे ना ती मी इथे प्लॅस्टिकवरती सगळी काढून घेते आहे. आणि आता ह्या कैरीला आपण मीठ आणि हळद लावायची आहे. तर आता ही कैऱ्या ही कैरी जी आहे ती पसरवून घेते व्यवस्थित आणि त्याच्यावरती मीठ घालायचं. आता मीठ साधारण मी इथे एक पाव किलो मीठ घालून घेतलेलं आहे. एक किलोचा पुडा आणला होता मी, त्याच्यातलं साधारण पाव किलो मीठ ह्याच्यामध्ये मी घालून घेते आहे. आणि मीठ घालून घेतल्यानंतर मग हळदही घालून घ्यायची. तुम्ही विचार करत असाल एवढं सहा किलोचं लोणचं बनवतायत म्हटल्यानंतर आम्ही लोणचं विकतो की काय, किंवा मोठी फॅमिली एकत्रित फॅमिली आहे की काय, पण तसं नाही आहे. मी, माझी आई आणि बहीण आमच्या तिघींचं लोणचं आम्ही एकत्रच तयार करतो कैरीचं, आणि दोन दोन किलो वाटून घेतो, म्हणजे वर्षभराचं तिघींच्या घरचं लोणचं तयार होतं.
आता मी इथे तीन चमचे मोठे मोठे हळद घातलेली आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं, कारण की काय होतं ना, सगळ्या ह्याला कैरीला आपल्या मीठ लागलं पाहिजे, म्हणजे एक दहा पंधरा मिनटं ठेवून त्या कैरीमध्ये ते मीठ मुरलं जाईल. तर ते आधी व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं. हे लोणचं जे मी बनवते आहे ना, अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची, फार जास्त झंझट नाही आहे याच्यामध्ये. म्हणजे पाण्यामध्ये धुवा, नंतर त्या एक एक दोन दोन दिवस ते पूर्ण खडखडीत वाळवून घ्या, कारण की पाणी जर राहिलं तर लोणचं खराब होतं त्यामुळे. तर ही सोपी पद्धत आहे, तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा एकदा. म्हणजे कसं आता काही काही ठिकाणी तर ऊनही नसतं आणि फॅनच्या खाली एवढी कैरी अशी व्यवस्थित वाळली जात नाही. तर हे आता तुम्ही घरातल्या घरात व्यवस्थितच हे करू शकता आणि वाळवण्याची वगैरे गरज पडत नाही याला. इथे कुठेही मी थेंबरही पाणी वापरणार नाही आहे, कारण की फोडी आपण करून घेतलेल्या आहेत त्यामुळे. आता हे व्यवस्थित सगळीकडे लागल्यानंतर आहे ना, घमेल्यामध्ये मी हे काढून घेते आहे सगळंच्या सगळं, म्हणजे ह्याला पाणी सुटलं पाहिजे मिठाचं, त्यामुळे घमेल्यामध्ये व्यवस्थित काढून घेते आहे. तुम्ही बघू शकता आता प्लॅस्टिकला तुम्हाला दिसत असेल, आत्ताच ह्याला पाणी सुटायला लागलेलं आहे. हे बघा, याला आत्ताच पाणी सुटायला लागलेलं आहे. एक दहा ते पंधरा मिनटं कैरी अशीच घमेल्यामध्ये ठेवून द्यायची. आता दहा ते पंधरा मिनटं झाले ना की मग काय करायचं, एक सुती कपडा घ्यायचा आणि सुती कपड्यावरती ही कैरी अशी पिळून पिळून अशी व्यवस्थित घालून घ्यायची सुती कपड्यावरती, म्हणजे कसं त्यातलं पाणी सगळं झिरपून जाईल. व्यवस्थित छान असं पिळून घ्यायची, खूप जास्त पण दाबायची नाही, जेवढं निघेल तेवढं पाणी काढायचं आणि असं पसरवून घ्यायचं. आम्ही काय करतो, दरवर्षी असंच सहा सात किलोचं लोणचं बनवतो आणि तिघींमध्ये वाटून घेतो. तुम्हालाही सगळ्यांना आठवण येत असेल, म्हणजे कसं सगळ्याच मुलींच्या साधारण घरी हेच असतं की सासरी नाही पण आईकडनंच मसाला आणि लोणचं ह्या दोन गोष्टी तरी दरवर्षी आईकडंच बनवायच्या किंवा आईकडनंच घेऊन यायच्या, असं एक मुलींचं ठरलेलंच असतं. तसंच आमचंही आहे सेम, पण मी आईच्या बरोबर बनवते. आता इथे मी पावशेर मोहरीची डाळ घेतलेली आहे, तर ही फक्त आपल्याला थोडीशी गरम करून घ्यायची आहे, फार जास्त भाजत बसायचं नाही आहे. तर सहा किलोला मी पावशेर घेतलेली आहे, तर तुम्ही एक किलो दोन किलोचं बनवत असाल तर शंभर दीडशे ग्रॅम घेतली तरी चालू शकते. आता मी हे सगळे ताटामध्ये काढून घेते आणि थंड होऊ द्यायचं. आता हे थंड होऊ होईपर्यंत आपण फोडणीची तयारी करूयात. आता साधारण एक किलोचं जर का तुम्ही लोणचं बनवत असाल ना तर त्याला दोनशे ग्रॅम तेल लागतं. तर आता मी हे एक पुडा पूर्ण ओतून घेतलेला आहे एक किलोचा, म्हणजे हे झाले एक हजार ग्रॅम आणि अजून एका पुड्यातलं मी दोनशे ग्रॅम ओतून घेते ह्याच्यामध्ये, दोनशे ते सव्वा दोनशे ग्रॅम अंदाजाने घेते आहे मी. थोडंसं तेल कमी जास्त झालं तरी काही फार फरक पडत नाही, त्यामुळे मी इथे साधारण अंदाजाने दोनशे अडीचशे ग्रॅम परत वाढवून घेतलेलं आहे तेल. कारण की मी सहा किलो कैरी घेतलेली आहे तर एक किलोला दोनशे ग्रॅमच्या हिशोबाने मला बाराशे ग्रॅम इथे तेल घ्यावं लागणार आहे फोडणीसाठी. आता हे तेल पूर्णपणे गरम करून घ्यायचं आणि आधी चेक करायचं थोडीशी मोहरी घालून तेल गरम झालेलं आहे की नाही. हे बघा, मोहरी इथे फार तडतडली नाही, अजून दोन मिनटं थांबायचं आणि मग त्याच्यानंतर मोहरी तेल एकदम परफेक्ट गरम झालं ना की मग मोहरी घालून घ्यायची, की ती छान पटापट तडतडली पाहिजे. हे बघा, आता मी इथे साधारण तीन चमचे मोहरी घालून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान व्यवस्थित तेल तडतडले. तीन ते चार चमचे मी मोहरी घालून घेतलेली आहे इथे. हे बघा, छान अशी मोहरी तडतडती आहे, अशी तडतडली पाहिजे. आणि मग गॅस पहिल्यांदा बंद करायचा आणि मग हिंग घालायचं. आता मी इथे साधारण तीन चमचे हिंग घालून घेतली आहे. गॅस जर चालूच राहिला ना तर हिंग असं जळतं आणि त्याचा वास निघून जातो, त्यामुळे गॅस बंद करूनच हिंग कंपल्सरी घालायचा. आता तीन चमचे हिंग घातल्यानंतर मी इथे हळद घालते आहे, पण हळद इथे फक्त आपल्याला एकच चमचा घालायची आहे, कारण की आपण ज्या कैऱ्या वाळत घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण हळद आधीच घालून ठेवलेली आहे, त्यामुळे फार हळद व्हायला नको, त्यामुळे हळद फक्त एकच चमचा घालून घ्यायची. आता ही फोडणी थंड होऊ द्यायची. आता हे थंड होईपर्यंत आपले पंधरा वीस मिनटं झालेले आहेत. कैरी आपली हडकलेली आहे व्यवस्थित, म्हणजे कोरडी झालेली आहे. आता हे काढून घ्यायची. हे बघा, साडीला कसं पाणी झिरपलेलं आहे. सुती कपडा घेतला ना की त्याला छान असं पाणी झिरपून जातं. आपल्याला कैरी काय अगदी कोरडी करायची नाही आहे, ही ओलसटच राहणार आहे. फक्त जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपलं आपण हे करून घेतलं, म्हणजे काय केलं, झिरपवून घेतलं सुती कपड्यावरती. आता ही स सगळी कैरी पुन्हा मी या घमेल्यामध्ये काढते आहे. आता ही मोहरीची डाळ जी आहे ती आपली थंड झालेली आहे. तर काय करायचं, अर्धी मोहरीची डाळ आहे ना ती हे करून घ्यायची, मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. नुसतीच मोहरीची डाळ अशी डायरेक्ट घातली ना की काय होणार आहे, ती चिटकणार नाही, म्हणजे मसाला असा प्रॉपर असा लागणार नाही कैरीला. त्यामुळे काय करायचं, अर्धी मोहरीची डाळ मिक्सरमधून बारीक करायची आणि अर्धी तशीच ठेवायची, म्हणजे काय होतं व्यवस्थित असं मिक्स होतो मसाला त्याच्यामध्ये. त्यामुळे बघा आता मी हे मिक्सरमधून बारीक करून घेते. खूप सोपी पद्धत आहे हे लोणचं बनवण्याची. मी फार काही म्हणजे असं वेगळं असं काही करत नाही आहे, एकदम साध्या Simple पद्धतीने तुम्हाला दाखवते आहे. हे बघा, आता ही जे आपण मिक्सरमधून काढलेली पावडर आहे ना ही पण ह्याच्यामध्येच घालून घ्यायची त्याच मोहरीमध्ये आणि मिक्स करून टाकायचं दोन्ही पण, म्हणजे कसं होतं व्यवस्थित असं. हे बघा, आता हे व्यवस्थित असं मसाला तयार झाल्यासारखं झालेलं आहे. हे छान आता आपल्या लोणच्याला चिटकून जाणार आहे. हे बघा, आता हे मिक्स करायचं आणि ज्याच्यामध्ये आपण फोडी काढलेल्या आहेत ना घमेल्यामध्ये त्याच्यावरती हे सगळं घालून घ्यायचं आपली मोहरीची डाळ. हे बघा, आता हे जे आहे ते ह्याच्यामध्ये आपण सगळं घालून घेऊयात. आता हे घातल्यानंतर ह्याच्यामध्ये बाकीचे सगळे इंग्रेडियंट्स पण आपण लगेचच घालून घ्यायचं, म्हणजे एकदाच तो मसाला आपल्याला मिक्स करता येतो. आता मी इथे मीठ घालते. मीठ साधारण मी वाटीवरच घालणार आहे, आता इथे जास्त मीठ घालणार नाही आहे, कारण की आपल्या लोणच्याच्या फोडींमध्ये आपण मीठ आधीच घातलेलं आहे आणि ते मुरलेलं आहे ह्याच्यामध्ये, भलेही आपण पाणी टाकून दिलेलं आहे त्याचं काढून, पण तरी मीठ याच्यामध्ये मुरलेलं असतं, त्यामुळे अंदाजाने मी साधारण वाटीभर इथे मीठ घातलेलं आहे. आता मीठ घालून झाल्यानंतर इथे लाल तिखट घालून घ्यायचं. मी लाल तिखटही इथे साधारण वाटीभर घालून घेतलेलं आहे. तुम्ही अंदाजानेच घालू शकता तिखट आणि मीठ, म्हणजे कसं की आपण किती कैरी घेतो आहे त्याच्यावरती डिपेंड आहे आपण तिखट आणि मीठ किती घालतोय. आता मी इथे एक वाटी भरूनच मी तिखटही घालून घेतलेलं आहे. आता मी इथे छान कलर येण्यासाठी आहे ना कलरची बेडगी मिरची जी असते ना, बॅडगी मिरची, ती तिची पावडर घालून घ्यायची. हे बघा किती छान कलर आहे याचा.
तर हे सुद्धा मी वाटीभर याच्यामध्ये घालून घेणार आहे. याच्यामुळे कलर खूप छान येतो लोणच्याला, त्यामुळे मी इथे सुहानाचा बॅडगी मिरची पावडर वापरते आहे, कलर छान आहे त्याचा. त्यामुळे आता बॅडगी मिरची पावडर वापरून झाल्यानंतर आहे ना आपण लोणचं मसालासुद्धा ह्याच्यामध्ये घालणार आहोत, त्याच्याने अप्रतिम अशी टेस्ट येते. पण काय होतं, नुसतं लोणचं मसाला घातला ना की मग काय होतं, थोडासा मसाला कमी पडल्यासारखा होतो, म्हणून आपण हा थोडासा वाढीव मसाला पण घातलेला आहे, म्हणजे मोहरीची डाळ आणि मसाले. आणि आता हे लोणचं मसाला पण घालून घ्यायचा. म्हणजे आता एका किलोला साधारण एक पाकीट लागतं, तर मी सहा किलो इथे लोणचं करते, त्यामुळे मी इथे सहा पाकिटं घालून घेणार आहे. म्हणजे आपण मोहरीची डाळही घातली, तिखट, मीठ आणि बॅडगी मिरचीचा कलरची पावडर पण घातलेली आहे आणि प्लस ही लोणच्याची आपण सहा पाकिटं घालणार आहोत. म्हणजे काय होतं, छान असा मसाला तयार होतो आणि भरपूर मसाला तयार होतो. म्हणजे खार जो असतो ना लोणच्याचा तो खूप तयार होतो जर का तुम्ही अशा पद्धतीने लोणचं बनवलं तर. नाही तर नुसतं तेल तेल आणि फोडी चांगल्या लागत नाहीत, त्यामुळे असा भरपूर मसाला तयार करून घ्यायचा. आता हे सगळं मिक्स करायचं. तुम्ही बघितलं असेल किती सोप्या पद्धतीने आपण हे लोणचं बनवलेलं आहे. ते खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही अशा पद्धतीने बनवलं ना वर्षभर टिकतंसुद्धा, कलरही खूप छान येतो. माझी आई पहिल्यापासून हे असंच लोणचं बनवते आणि आम्हाला दोघींनाही देते. प्लस आम्ही मसालाही आता वर्षभराचा मसाला असतो ना तो दिवाळीनंतर बनवला जातो, तोही आम्ही असा तिघींमध्ये एकत्रितच बनवतो. तुम्हालाही माहिती असेल, म्हणजे जवळजवळ सगळ्याच मुली आपल्या आईकडूनच घेऊन येतात. वर्षभराच्या ज्या ठेवणीतल्या वस्तू असतात किंवा गोष्टी बनवण्याच्या असतात ना त्या आईकडनंच आणल्या जातात. पण आता मी इथे रेसिपीज बनवते त्यामुळे आई येते आणि मी माझ्याच घरी आईच्या बरोबर बरोबर आईच्या मदतीने बनवत असते. हे बघा, आता ह्या छान सगळ्या फोडी मी मिक्स करून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता सगळ्या फोडींना छान असा मसाला लागलेला आहे. हे बघा, व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं, सगळ्या बाजूंनी मिक्स करून घ्यायचं. कसं एक दहा पंधरा मिनटं तरी असं छान हलवून घ्यायचं. एका एकूण एका फोडीला व्यवस्थित मसाला लागलेला आहे. आता काय करायचं, ज्या बरणीमध्ये आपण लोणचं ठेवणार आहोत ना त्या बरण्या घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये हे सगळ्या फोडी घालून घ्यायच्या. आणि फोडी घालून झाल्यानंतर आहे ना मग वरून तेल घालायचं. पण तेल कसं करायचं, तेल हे एकदम फोडींच्या वरती नाही येऊ द्यायचं, फोडींच्या खालीच ठेवायचं. म्हणजे पाऊण बरणी भरेल एवढंच तेल घालायचं. कारण की काय आहे, थोडे एक दोन दिवसानंतर आहे ना फोडी खाली बसतात आणि तेल वर येतं, त्यामुळे आधी तेल जास्त घालायचं नाही, फोडींच्या खालीच तेल आलं पाहिजे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला नक्की सांगा. मला जर का तुमच्या रेसिपी तुम्हाला माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला रेसिपीज आवडता आहेत म्हणून. तुम्ही कुठून माझ्या रेसिपी बघता हेही मला सांगा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.